नांदेड जिल्ह्यातील मुखेड येथे रयतेचे राजे कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात आणि विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली.
मुखेडमध्ये शिवजयंती 7 दिवस विविध उपक्रम राबवून साजरी करण्यात आली. यात भारतीय संस्कृती सोहळा, देशभक्ती मराठी गीतं, जीवनदीप मॉडेल स्कूलच्या वतीनं विसरू नको रे आई बापाला हे गायन स्पर्धा आणि भव्य कुस्त्यांचं आयोजन, तसेच समाज जनजागरण आणि प्रबोधन, श्री गंगाधर महाराज कुरुंदकर यांच्या कीर्तनाचं आयोजन आणि सर्व पक्षीय मान्यवरांच्या उपस्थितीत ध्वजारोहण करून राजमुद्रा ग्रुप आयोजित भव्य मोटारसायकल रॅली शहरात काढण्यात आली. शिवजन्म उत्सव मिरवणूक विविध प्रबोधनात्मक देखाव्यांसह डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असलेल्या व्यक्तींचे कवी संमेलन आणि व्याख्याते यशवंतराव गोसावी यांचा शिवकाळ आणि सद्यस्थिती या विषयावर व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात सदाशिव पाटील जाधव आणि समिती अध्यक्ष नामदेव पाटील जाहूरकर यांसह शिवजन्मोत्सव समितीच्या सर्व सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी पोलीस निरीक्षक सुभाष राठोड यांनी चोख बंदोबस्त केला होता.
व्यवसायामध्ये लोक आहेत त्यांना लाजवेल असे तुम्हाला सांगतो. त्या काळामध्ये किल्ल्याचं बांधकाम असेल किंवा वेगवेगळे त्या काळातील न्यायप्रणाली असेल, महाराजांना न्याय करत असताना कोणावर अन्याय होऊ दिला नाही, कुठल्याही समाजावर घटकावर अन्याय होऊ दिला नाही. त्या ठिकाणचे पोलीस निरीक्षक सुभाष राठोड साहेबांनी सांगितलं की कायदे करायचं काम खासदार आमदारांचं असते, पर्यायाने लोकप्रतिनिधीचं असते, कायद्याची अंमलबजावणी करायचं काम प्रशासनावर असते. परंतु आम्हाला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जर एखादं जर कोणी कायद्याचं उल्लंघन केलं असेल तर त्यावेळेस निश्चितच तुम्हाला सांगतोय का महाराजांनी त्यावेळेस न्याय दिलेला आहे. परंतु कोणी कायद्याचं उल्लंघन केलेलं नसताना सुद्धा जर एखाद्याने जर समजा कायद्याचं उल्लंघन केलं असेल तर महाराजांच्या समोर जर आलं असेल तर त्यावेळेस निश्चित महाराजांना ते कायदे तपासायचे आणि निश्चित त्याचा न्यायनिवाडा करायचा. आपल्याला मला एवढं सांगायचं आहे की निश्चित आपण पोलीस प्रशासनाची भूमिका या ठिकाणी मांडली की कायद्याचं बंधन आहे, कायद्याला संरक्षण द्या आपण किंवा कायदे पाळा. निश्चित तुम्हाला सांगतोय का आम्ही मुखेडचे शिवजन्मोत्सव समितीचे लोक असतील, मराठा समाजाचे असतील की इतर समाजाचे लोक असतील.
प्रतिनिधी मुजीब सय्यद, NTV news Marathi, Mukhed, Nanded.